नमस्कार यूट्यूब मंडळी, बिग बॉस मराठी पाच मधून एक महत्त्वाची बातमी समोर येत आहे. बिग बॉस मराठी पाच मध्ये लव्ह ट्रँगल सुरू झालेलं आहे. ते पाहून प्रेक्षक प्रचंड नाराज झाले असून त्यांना शिव्या घालत आहे. बिग बॉस मराठी यंदाचं पर्व चांगलंच गाजलंय. या कार्यक्रमाप्रमाणे त्यातील स्पर्धकही चर्चेचा विषय ठरत आहे. आपल्या रंगतदार खेळीने प्रत्येक सदस्य प्रेक्षकांचं लक्ष वेधून घेत आहे. अशातच बिग बॉसच्या घरामध्ये रंगडा गडी वैभव चव्हाण हा परदेशी गर्लच्या प्रेमात पडलाय की काय, असा प्रश्न आता प्रेक्षकांना पडला आहे. सोशल मीडियावर या दोघांच्या नात्याबद्दल चर्चा होताना दिसत आहे. असं असताना त्यात आता घरात नवं प्रकरण समोर आलं आहे. वैभव आणि इरिनीच्या नात्यातील जवळीक वाढत असताना रॅपर आर्या रांगड्या गडीवर फिदा झाल्याचं समजत आहे. बिग बॉस मराठीच्या घरातील हा लव्ह ट्रँगल पाहून प्रेक्षक भडकल्याचं चित्र आहे. या प्रोमोवर एका नेटकऱ्याने बिग बॉस आहे की वधूवर सूचक केंद्र अशी कमेंट करत अनेकांचं लक्ष वेधलं आहे. तर आणखी एकाने म्हटलंय, आता ये स्क्रिप्टेड वाटत आहे. अशा अनेक कमेंट्स प्रेक्षकांनी केल्या आहेत. काहीने तर शोला शिव्या देखील घातल्या आहे आणि शो बंद करण्याच्या मागण्या देखील केलेल्या आहे. तर मित्रांनो, या प्रकरणाबद्दल तुमचे काय मत आहे ते कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा.